महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात पुन्हा लिंबू टोनाचा संशय. रेल्वे स्टेशनच्या आनंदनगर परिसरात भीतीचे सावट. महापालिका निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असताना शहरातील वातावरण आधीच तापलेले असतानाच आता लिंबू टोना व संशयास्पद हालचालींच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. रेल्वे स्टेशन रोडवरील आनंदनगर परिसरात घडलेल्या घटनांमुळे संपूर्ण कॉलनीत खळबळ उडाली आहे. मागील काही दिवसांपासून आनंदनगर परिसरातील विविध ठिकाणी लिंबू आढळून येत असून यामागे अंधश्रद्धा किंवा जादूटोणा प्रकार असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या संदर्भात परिसरातील CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले असता एका दुचाकी वाहनावर एक पुरुष व एक महिला येऊन रस्त्यावर व घरांच्या आसपास लिंबू टाकत असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. हे फुटेज सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार विना क्रमांकाच्या नंबर प्लेटच्या दुचाकीवरून काही युवक परिसरात येऊन नागरिकांना धमकावत आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी या प्रकारात वाढ होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यासोबतच गेल्या 10 ते 15 दिवसांपासून रात्री 8 वाजल्यानंतर आनंदनगर व स्टेशन रोड परिसरात 5 ते 6 अज्ञात इसम टोळ्यांच्या स्वरूपात फिरताना दिसत आहेत. हे इसम तोंडाला रुमाल बांधून फिरत असून लहान मुले व मुलींना धमकावणे, पळून नेण्याची भीती दाखवणे तसेच मध्ये कोणी हस्तक्षेप केल्यास जीवे मारण्याची धमकी देत असल्याच्या गंभीर तक्रारी पुढे आल्या आहेत. या सातत्याने घडणाऱ्या घटनांमुळे आनंदनगर परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवण्यास घाबरत आहेत.